नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्यात नमो शेतकरी तर नाही, परंतु केंद्रात PM किसानचा 2000 रुपयाचा हप्ता वितरण करण्याची तारीख 100% फिक्स आणि डिक्लेअर करण्यात आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, कोणती तारीख आहे, काय आणि कधीपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये जे की PM किसान महासन्मान निधी योजनेअंतर्गत नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून एक बटन दाबून ते पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे, या संदर्भात संपूर्ण माहिती आपण आता जाणून घेणार आहोत. कारण की बऱ्याच काही न्यूज आर्टिकल, सोशल मीडिया, बऱ्याच काही प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून ही न्यूज आता समोर आलेली आहे की राजस्थानमध्ये एक जे की कार्यक्रम होणार आहे मित्रांनो, राजस्थानमधील गोरखपूरमध्ये, आणि त्या गोरखपूर येथील त्या कार्यक्रमामध्ये आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून सर्वतः पूर्ण 9.6 कोटी शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये पूर्णतः देशातील त्यांच्या अकाउंटमध्ये जे की PM किसान योजनेअंतर्गत जो येणारा 19 हप्त्याचं वितरण आता तिथे ते करणार आहे. या संदर्भात संपूर्ण माहिती आता बऱ्याच काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून समोर आलेली आहे. परंतु त्याच्या अगोदर पण एक परत तुम्हाला एक इन्फॉर्मेटिव्ह माहिती सांगतो की जर कधी त्या सर्व शेतकरी बांधवांचे सर्व काही कागदपत्रे किंवा सर्व काही तिथे डॉक्युमेंट्स अपडेट असेल तरच त्यांना त्या पैशाचा लाभ तिथे घेता येणार आहे, नाही तर पैसे तर येईल परंतु त्यांच्या थेट अकाउंटमध्ये न येता ते तिथे होल्डिंगला पडून जाईल, पेंडिंगला पडेल आणि त्यांना त्याचा लाभ देखील ते भेटणार नाही. तर याच्या संदर्भात आधी आपण जाणून घ्या, नंतर आपण कोणत्या तारखेला वितरण होणार आहे हे तर सांगायची गरज नाही. तारीख आता सांगून देतो. बरेच काही शेतकरी कमेंट्समध्ये सांगतात की आम्हाला तारीख अगोदर सांगून द्या, कारण की त्यांना लवकरात लवकर आपला हा व्हिडिओ सोडून जायचं असतं मित्रांनो. तरी पण तुम्हाला तारीख सांगतो की 18 नोव्हेंबर 2025 रोजी गोरखपूर येथे, राजस्थानमधील गोरखपूर येथे नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून ही हप्त्याचं वितरण करण्याची तारीख समोर आली. परंतु ही तारीख पण फिक्स नाही शेतकरी बांधवांनो, खरी तारीख कितीपर्यंत आहे, कायपर्यंत तुम्हाला वितरण होऊ शकते, कारण की ही तारीख कितपत सत्य हे देखील आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु तुम्हाला मुख्य परत एकदा काही महत्त्वाचे कामे सांगतो किंवा महत्त्वाचे सर्व काही माहिती सांगतो की सर्वात पहिले तुमचे KYC status update आहे की नाही ते एकदा नक्कीच चेक करून घ्या, कारण की आता नवीन वर्ष लागलेलं आहे 2025, बऱ्याच काही विविध बँकांचे IFSC code तिथे चेंज झालेले मित्रांनो. बार बार तुम्हाला सांगू लागलो आहे, कारण की मागील काही काळात बऱ्याच शेतकरी बांधवांना याचे पैसे तिथे भेटले नव्हते. त्याच्याकरता परत एकदा सांगू लागलो की आपलं जे की सर्वात पहिले आपल्या बँकेचा IFSC code change झाला आहे की नाही ते चेक करून घ्या, म्हणजेच की तुमची KYC तिथे अपडेट आहे की नाही ते चेक करून घ्या. त्याचबरोबर तुमची आधार सीडिंग तिथे अपडेट आहे की नाही, तुमचं आधार जे की तुमच्या बँक अकाउंटशी संलग्न आहे की नाही हे एकदा मात्र नक्कीच तिथे चेक करून घ्या. त्याचबरोबर तुमची लँड सीडिंग स्टेटस तिथे अपडेट आहे की नाही हे पण एकदा नक्कीच मात्र चेक करून घ्या. व्हिडिओमधील माहिती याच्याकरता सांगू लागलोय कारण की मला माहिती शेतकऱ्यांनो की आता बऱ्याच शेतकरी बांधवांचे पैसे तिथे होल्डिंगला पडणार आहे. परत पुढच्या व्हिडिओजमध्ये बरेच काही शेतकऱ्यांचे हेच कमेंट्स येणार आहे की हप्त्याचं वितरण तर झालं परंतु आम्हाला पैसेच आले नाही, कारण की मागील की काळात 17, 18 या काही हप्त्यांचं वितरण अद्यापही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये तिथे झालेलं नाही. तर शेतकऱ्यांनो 2025 लागलेले बऱ्याच काही विविध बँकांचे, जसे की आता बऱ्याच काही बँक असतात, आता अलग अलग अकाउंट्स जोडलेले असतात शेतकरी बांधवांचे, तर त्यांचे IFSC code change झाले तर तुमचे अकाउंट नंबर तिथे चेंज करण्यात येते आणि तुमची जी अपडेट KYC असते ती जे की अनअपडेट म्हणजेच की अनॲक्टिव्ह तिथे त्याचं स्टेटस होऊन जातं. त्याच्याकरता तुम्हाला परत तुमचं सर्व काही व्हेरिफिकेशन करून तुमची KYC तिथे अपडेट करून घ्यावी लागते. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की आता राज्यात नमो तर नाही, परंतु केंद्रामध्ये PM किसानचे 2000 रुपये देण्याचे ठरवण्यात आलेले अशा बऱ्याच काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून ही तारीख आता समोर येऊ लागली. याच्या संदर्भात बरेच काही न्यूज देखील आता यूट्यूबवरती समोर येऊ लागला, परंतु हे कितपत सत्य आहे? तर शेतकऱ्यांना अद्याप असं राज्य शासनाच्या त्या सॉरी केंद्र शासनाच्या माध्यमातून असा कोणताही GR किंवा कोणताही शासन निर्णय समोर आलेला नाही आहे की त्याच्या माध्यमातून जे की PM किसान योजनेअंतर्गत 19व्या हप्त्याचं वितरण गोरखपूरमध्ये येथे होईल. परंतु येथे काही ना काही 70 ते 80% चान्सेस असे आहे की कारण की आता शेतकऱ्यांचे जे रजिस्ट्रेशन पूर्णतः देशातील जे की आता केंद्राच्या माध्यमातून करण्यात आलं आहे, तर असं वाटू लागलं आहे की नक्कीच PM किसानचा 19 हप्ता तिथे ते वितरण करणार आहे. परंतु शासन निर्णयाचा विचार केला असता तर कोणताही शासन निर्णय केंद्र शासनाच्या माध्यमातून तिथे ती माहिती समोर आलेली नाही. तरी पण शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की जानेवारीच्या एंडिंगपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये जे की PM किसान योजनेचा जो की 19 हप्ता कधी पण वितरण होऊन जाईल. आता विचार केला तर नमोचा, तर मित्रांनो ज्यावेळेस PM किसानचा वितरण झाला की त्याच्यानंतरच नमोचा देखील तुमचं ह्याच महिन्यात त्याच्या पाठोपाठच एक तर त्याच्या दुसऱ्या दिवशी किंवा त्या पण दिवशी तो वितरण होऊ शकतो. तर मित्रांनो, हेच एक महत्त्वाचा अपडेट जे की PM किसान सन्मान निधी योजने माध्यमातून होतं आणि जे कामे तुम्हाला मी सांगितले ते एकदा नक्कीच चेक करून घ्या. व्हिडिओमध्ये माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील पण असलेले माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.